नमस्कार, मी सुप्रिया सुळे. Maharashtra तल्या आणि जगभरातल्या मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या तमाम मायबाप जनतेला माझ्या मराठी दिनाच्या मनापासून शुभेच्छा. मी Zee 24 तासचे मनपूर्वक आभार मानते की आपण सगळ्यांनी एक अतिशय चांगला उपक्रम आज मराठी भाषा दिनाच्या निमित्त घेतलेला आहे. ही कविता आहे धम्मपाल जाधव यांची. उडे डोईचा पदर आलं आभाळ भरून, रानातल्या पिकामध्ये कशी राबते धनी, पीक ओंजारे गोंजारे त्याले लाविते जीव, काळ्या आभाळाला पाहून तिला येते त्याची कीव, नाही भरवसा आता चार थेंब पावसाचा, सांग सांग ना वरुणा कोणत्या रे नवसाचा, धनी रात दिन राबे नाही उसंत जराशी, डोळे येताच भरून दाट उदका उराशी, थेंब नाही पावसाचा सुगी होतात येईना, रीण डोई जड झालंय आणि येताना जाईना, बांधावरून धन्याने तिला आवाज हा देता, पाचवीला पुजलेला सटवाई ही दारात, पोट रिकामच होई सारे उपाशी घरात, रोज हरली हरली जुगार ही जिंदगानी.
Zee 24 Taas.